कोपरखैरण्यातील मिलेनियम एज्युकेशनल चॅरिटेबल सोसायटी संचालित laureate हायस्कूलचा पंचवीसावा वार्षिक स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम व पारितोषिक वितरण सोहळा वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला. laureate हायस्कूलचे चेअरमन प्रकाश पाटील, व्हाईस प्रेसिडेंट प्रभावती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना या माध्यमातून हक्काचे व्यासपीठ मिळाले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार doctor Sanjeev Naik, advocate P C Patil यांची विशेष उपस्थिती होती.
या वार्षिक स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन आदर्श जाधव, ध्रुवी करोत्रा, स्मृती गोपाल यांनी उत्कृष्टरित्या केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेले गणेश वंदना, मंगळागौर, लावणी, शिवतांडव तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी आदर्श विद्यार्थी म्हणून ईश्वरी शिंदे, अंकित यादव व उत्कृष्ट शिक्षिका म्हणून मनीषा शिंदे यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.
Millennium Education Charitable Society Laureate High School पच्चीसवां annual programme, इस अवसर पर उपस्थित advocate Shri P C Patil, Shri Sanjeev Naik, laureate high school के president Prakash Patil, vice president Prabhavati Patil, F G Naik college के प्राचार्य प्रताप जी महाडिक, श्री बसवराज लच्चाने, श्रीमती शोभा तांडेल, सौ रेखा पाटील, सौ निशिगंधा म्हात्रे, डॉक्टर मनीषा सानी, श्रीमती फरीदा शेख, सौभाग्यवती प्रमिला माने, सौभाग्यवती सुशीला राव, principal laureate high school, Shrimati Meenakshi Katta, vice principal, सौ लक्ष्मी कांबळे व्यवस्थापक, सभी आप मानवों और उपस्थित भाई और बहनों और विद्यार्थी मित्रों, लगातार मैं समझता हूँ कोविड का कालखंड छोड़ के ये कार्यक्रम में मैं हमेशा आया हूँ और मुझे इस बात का आनंद है कि छोटी पैमाने पे कई सिंगल नंबर्स को लेके आज स्कूल की संख्या कितनी हुई है? साढ़े सात सौ हुई है। हालांकि वहाँ पे कोई अच्छा ग्राउंड नहीं है, बिल्डिंग नहीं है, फिर भी बहुत मेहनत से प्रकाश पाटिल, प्रभावती पाटिल, इन्होंने बहुत मेहनत करके इस चीज को अंजाम दिया है। पूरा परिवार जुड़ा हुआ है। जब कोई दिल से किसी चीज के ओर अपना ध्यान देता है और उसमें लगान लगाता है तो वहाँ पे बड़ी कामयाबी मिलती है, सक्सेस मिलता है।
भविष्य काल में प्रकाश पाटिल के नेतृत्व में ये लॉरेट स्कूल की ऐसी ढंग से प्रगति होती रहेगी, ऐसा विश्वास व्यक्त करता हूँ। और किसी कारणवश मुझे और कार्यक्रम में जाने जाना है, इसलिए सभी को बधाई देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव ईश्वरी शिंदे आहे. मी सेकंड स्टँडर्डमध्ये आहे. मला बेस्ट स्टुडंटचा अवॉर्ड भेटले आहे, त्यामुळे मॅडम आणि सरचं मी धन्यवाद मागत आहे.
तू आता हा जो इथे कार्यक्रम झाला त्या त्याच्यामध्ये तू भाग घेतलेला डान्समध्ये?
हां, घेतलेलं. हां.
कुठल्या गाण्यामध्ये?
फेस्टिवल.
फेस्टिवलमध्ये घेतलेला.
तू बाकीच्या मुलांना देखील काय सांगशील?
तुम्ही पण असंच डान्स करत राहा.
मैं laureate High school का विद्यार्थी, मेरा नाम अंकित यादव है। मैं आठवीं कक्षा में पढ़ता हूँ। आज हमारे स्कूल में एनुअल फंक्शन मनाया गया है, ट्वेंटी फिफ्थ एनुअल फंक्शन। इस अवसर पर मुझे बेस्ट स्टूडेंट अवार्ड दिया गया है। इसके लिए मैं सर का, मैडम का और प्रिंसिपल मैडम का बहुत धन्यवाद मानता हूँ। ये अवार्ड मुझे मिला है तो इसके लिए मैं स्कूल के लिए कुछ करके दिखाना चाहूँगा और अपने स्कूल का और सर का नाम रोशन करूँगा। धन्यवाद।
नमस्कार, मी मनीषा अविनाश शिंदे. मी लॉरेट हायस्कूलची मराठी विषयाची टीचर आहे. आज आमच्या शाळेचा लॉरेट हायस्कूलचा पंचवीसावा वर्धापन दिन आहे आणि आज वार्षिक स्नेहसंमेलन या निमित्ताने महाराष्ट्राचे वनमंत्री माननीय श्रीयुत गणेशजी नाईक साहेब यांच्या हस्ते मला बेस्ट टीचर अवॉर्ड भेटला. मी खूप खुश आहे. मी त्यांचे आभार मानते. मला खूप आनंद झाला आहे. आमच्या लॉरेट शाळेचे चेअरमन माननीय श्री प्रकाश पाटील सर, सौ प्रभावती पाटील मॅडम यांनी मला या पुरस्कारासाठी योग्य मानलं, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. मला खूप आनंद होत आहे. तसेच हा पुरस्कार माझ्या एकटीचा नाही आहे, तर माझ्या स सगळ्या सहकारी शिक्षकांचं यात योगदान आहे. माझे विद्यार्थी, पालक, हे शाळेचे सारे कुटुंब माझ्यासोबत आहे. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुशीला राव मॅडम, उपमुख्याध्यापिका मीनाक्षी कट्टा मॅडम, ॲडमिनिस्ट्रेटर कांबळे मॅडम या सर्वांनी मला या पुरस्कारासाठी योग्य मानलं, त्यासाठी मी त्यांचेही आभार मानते.
हे रोपटं लावलं तेव्हा आमचं स्वप्न होतं का लहान मुलाई म्हणजे गरीब मुलांनी शिक्षण घ्यावं आमच्या शाळेत. आणि गरीबच घेतात, त्यांना मोठ्या शाळेत काय एवढं फी भरता येत नाही, काय नाही. आमच्या कमी फीमध्ये आम्ही शाळा सुरू केली आणि पाटील सरांनी तर खूप मेहनत घेतली. मेहनत घेतली म्हणजे तेव्हा खूप आम्हाला त्रास झाला, दोन दोन तीन वर्ष खूप त्रास झाला. त्याच्यानंतर सगळी व्यवस्थित झाली शाळा आणि व्यवस्थित मुलं शिकायला लागली. आणि प्रत्येक वर्षी आमच्या शाळेचा शंभर टक्के रिझल्ट लागतो, याच्यामुळे आम्हाला आनंदच झाला. त्याच्यामुळं आम्ही शाळेकडे जास्त लक्ष दिलं. क आम्हाला जसे टीचर भेटल्या चांगल्या, टीचरांनी इतकी मेहनत घेतली का त्या मेहनतीने आमची पोरं हुशार झाली, टॅलेंट झाले एकदम अभ्यासात आणि प्रत्येक कळात टॅलेंट झाली त्यांना, प्रत्येक याच्यात य यश आलं मुलांना. आणि पॅरेंट्स पण आमच्यावर विश्वास ठेवून मुलांना शाळेत चांगल्या रीतीने पाठवतात, स्वच्छ कपडे घालून स्वच्छ हे करून पाठवतात. पण आज पंचवीस वर्ष झाली, त्याचं मला खूप खूप आनंद झालेला आहे. पंचवीस वर्ष आम्ही कशी घालवली ती आमची आम्हालाच माहिती. आणि खूप सुंदर आमच्या शाळेचं नाव आहे शंभर टक्के रिझल्ट लागल्यामुळे. आणि प्रत्येक वर्षी आमच्या शाळेत कार्यक्रमाला नाईक साहेब हजर असतात. नाईक साहेबांशिवाय आमचा कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आणि तेही आम्हाला सपोर्ट केला, ते प्रत्येक कार्यक्रमासाठी येत आहेत. धन्यवाद.
आज मोठ्या संख्येत पालक देखील या ठिकाणी उपस्थित होते, तसेच शिक्षक होते.
पा
शिक्षकांचा तुम्हाला एवढा उत्स्फूर्त पाठिंबा असतो, तसेच पालकांचा, विद्यार्थ्यांचा देखील असतो. काय
जास्त आमच्या शिक्षकांचा आम्हाला पाठिंबा आहे, त्याच्यानंतर पालकांचा. पालक येतात नाही येत असे नाही, पालकाही मग आमचा पण माझा पण सत्कार केला आणि पाटील साहेबांचा पण सत्कार केला. प तसे आमचे पॅरेंट्स चांगले आहेत, ते काय एवढे हे नाही, आम्हाला त्रास देत नाही. आणि ते का देत नाही, आमचे शिक्षक त्यांना सांभाळून घेतात, त्यांच्या मुलांना सांभाळून घेतात, त्यांना सांभाळून घेतात. कुठल्याही गोष्टीत अडचण आली तरी आमचे शिक्षक तिथे उभे राहतात. मला जास्त कौतुक म्हणजे आमचे शिक्षकांचं आहे आणि शिक्षकांच्याचमुळे आम्ही शाळा चालवू शकतो, नाहीतर आम्ही शाळा शाळा चालवू शकल्या नसतो. त्यांच्याच मुला, कारण त्यांचा त्रास नाही आम्हाला आणि त्याही आम्हाला खूप सपोर्ट केला, खूप म्हणजे खूप. शाळा ही पुढे जाण्यासाठी नाही, याच्या पुढेही जावी अशी आमच्या शिक्षकांची पण आणि आमची दोघांची पण इच्छा आहे. धन्यवाद.
चार साल के बाद हमने ये एनुअल फंक्शन सेलिब्रेट किया है. बच्चों ने बहुत उत्सुकता से एक्साइटेड भी थे, एक्साइटेड थे बहुत कि हम पार्टिसिपेट करें. और ऐसी कोई एक्टिविटी नहीं है जो हम लोग स्कूल में नहीं कराते. हम छोटे बैग मतलब स्लम्स एरिया से बच्चे होते हुए भी हम लोग हर एक्टिविटी में उनको पार्ट लेने देते हैं. और बेस्ट टीचर, बेस्ट स्टूडेंट्स जो अवार्ड मिला है, तो उनका जो ऑल ओवर जो हम देखते हैं अटेंडेंस है, उनका डिसिप्लिन है, उनका डेडिकेशन है, उनका हार्ड वर्किंग है, सब देख के ऑल ओवर उनको best teacher awards, best students award दिया है. सर ने, प्रकाश पाटिल सर ने और मैडम ने बहुत मेहनत की पच्चीस साल से. उनका एक सपना है कि मेरे छोटे से छोटे बच्चा भी, मतलब स्लम्स एरिया के बच्चे भी अगर हम लोग अगर मेहनत करेंगे तो बहुत ऊंची पोस्ट पे जा सकते हैं. उनके फैमिली मेम्बर्स को भी उन्होंने बहुत सपोर्ट करके डॉक्टर बनाया, इंजीनियर बनाया और वो चाहते कि हमारे स्कूल के बच्चे भी इसी मुकाम पर पहुँचे. इतनी मेहनत कर रहे वो जी जान से. अगर उनको कुछ नीड है बच्चों को तो भी वो फुल प्रोवाइड करते हैं.
मॅडम का
बहुत अच्छा है, वो बच्चों के लिए भी हर समय रेडी रहते हैं उनकी हेल्प के लिए और टीचर के लिए भी रेडी रहते हैं। और हमारी पूरी कोशिश है पूरी टीम की, हमारा इस बार कोरियोग्राफर नहीं रखा हमने, स्कूल में रखते भी नहीं है, सारे टीचर ने ही हमारी कोरियोग्राफी की है डांस की, बहुत अच्छे से डांस किया है। इसके लिए thank you so much first हमारे chairman sir mister Prakash Patil sir को और vice president Missus Prabhavati Patil madam को और एडमिनिस्ट्रेटर मैडम को भी कि जी जान से उन्होंने सक्सेस करने के लिए उन्होंने ये काम किया। पूरे स्टाफ ने टीम वर्क बहुत अच्छा किया, उनके सपोर्ट, विदाउट सपोर्ट हम लोग कुछ भी कर नहीं सकते। और मेरा सपना है कि मेरे बच्चे पूरी नवी मुंबई में नहीं, महाराष्ट्र में नहीं, बल्कि पूरी इंडिया में अपना नाम कमाएं। ये हमारी पूरी कोशिश रहेगी और उनको आगे बढ़ाएंगे।
गेली पंचवीस वर्ष आमच्या स्कूलचे chairman Shri Prakash Patil sir, vice chairman Prabhavati Patil madam, हे मी कारण मी स्वतः त्या पंचवीस वर्षापासून, मला स्वतःला पंचवीस वर्ष झालेले आहेत ह्या शाळेत राहून, मी जवळून त्यांची खंत बघितलेली आहे. जागेअभावी असतानाही त्यांनी मुलांना आमच्या ॲक्टिव्हिटी, अभ्यासात, वृत्ती एवढे त्यांना टॅलेंटेड स्टुडंट्स बनवलेत, ते कधी कोणाला नमले नाही. ते दोघंही आता त्यांचं वय मला वाटतं सरांचं आमच्या वय सेवन्टी फाय अबोव आहे आणि मॅडमचं आमचं सेवन्टी थ्री. ते एवढ्या वयात असताना म्हणजे त्यांनी त्यांना पंचवीस वर्ष घालवली शैक्षणिक क्षेत्रात की मुलांना, गरीब मुलांना, आणि फक्त शैक्षणिक क्षेत्रात म्हणजे एक बिझनेस म्हणून त्यांनी कमवलं नाही, त्यांनी फक्त कमवलं ते एक त्या गरीब मुलांसाठी शिक्षण कसं उपलब्ध करून देईल. कारण आजकालच्या जगात तुम्ही बघितलं इंग्रजी माध्यममध्ये किती फीज आहे, मला वाटतं वन लॅक अबोव तर ॲडमिशन फी, बाकीचे मंथली फी आहेत. पण आमची अवघी थोड्या म्हणजे जेवढे आम्हाला र लागतात, म्हणजे जेवढे त्यांच्या शिक्षणाला पुरेसे असेल तेवढ्या फीमध्ये हे दोघे उभा आहेत, ते शाळा चालवतात. गेली पंचवीस वर्ष ते ही शाळा चालवतात. त्यांनी कधी प्रॉफिट बघितलं नाही, त्यांनी फक्त मुलांचं शिक्षण बघितलं. आणि मी आज एवढी गौरव मला वाटतो की प्राऊड फील होतो आहे की ह्या दोघांनी मुलं घडवलीत. कोणी वकील, इंजिनियर, कोणी मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत आज. कारण आमच्या शाळेत पंचवीस वर्षे झाली, त्यांनी शाळा मोठी नाही केली, पण त्यांनी ह्या मुलांचं शिक्षण पुढे नेलं. मला याचा मोठा अभिमान वाटतो. म्हणून ते मला नेहमी माझ्या गुरुसारखे आहेत दोघं. आणि शेवटपर्यंत यांची मला साथ लाभावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचा सक्रिय सहभाग अत्यंत महत्त्वाचा असल्याचे मान्यवरांनी आपल्या मनोगतातून अधोरेखित केले. उत्कृष्ट नियोजन, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि पालकांची मोठ्या संख्येत उपस्थिती यामुळे हा सोहळा सर्वांसाठी स्मरणीय ठरला. यावेळी पालक प्रतिनिधींकडून लॉरेट हायस्कूलचे चेअरमन प्रकाश पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी लॉरेट हायस्कूलच्या प्रिन्सिपल सुशीला राव, ॲडमिनिस्ट्रेटर लक्ष्मी कांबळे, स्वप्नाली शेरे, मनीषा शिंदे, मीनाक्षी कट्टा, अर्चना गायकवाड, गायत्री शेरेकर, निशा फिलिप, साधना जाधव, तेजस्विनी नेमाडे, सोनी सिंग, लक्ष्मी तिवारी, सरस्वती चौबे, नीलम माने, चंद्राणी पॉल, रेणू शर्मा या टीचर्सचे मोलाचे सहकार्य लाभले. तर डॉक्टर प्राची पाटील, डॉक्टर प्रज्ञा पाटील, प्रेम पाटील, रेखा पाटील, शोभा तांडेल, मनीषा सानी, निशा म्हात्रे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला विद्यार्थी वर्ग, पालक प्रतिनिधी, पालक वर्ग, लॉरेट हायस्कूलमधील इतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
है राव मैडम और उनकी पूरी टीम जो हमारे टीचर्स है, उसने बहुत मेहनत किया, इसीलिए उनका भी मैं धन्यवाद करना चाहता हूँ। और जो ये साल में प्राइमरी सेक्शन में प्राइमरी सेक्शन में ईश्वरी शिंदे, सेकेंडरी सेक्शन में अंकित यादव, हमारे टीचर्स में मनीषा शिंदे मैडम, उसको जो अवार्ड मिला उनका भी मैं दिल से उनको बधाई देता हूँ। और अगले साल आपके तरफ से किसको अवार्ड मिले ऐसा मैं उम्मीद करता हूँ। फिर से सब पेरेंट्स का मैं धन्यवाद देता धन्यवाद करता हूँ, सपोर्ट के लिए धन्यवाद करता हूँ। और एक अनाउंसमेंट करने का रह गया है, इतना डांस हो गया, पच्चीस डांस हो गया, उसमें best dance.
Any guesses? Goes to Mangla Gauri, choreographer by Tejaswini Miss Standard four. जोरदार तालियां हो जाए। छोटे छोटे बच्चे हैं, फिर भी बहुत सुंदर डांस किया है। Primary section, standard four.